तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी गुढी
समोरचं.
पेपर सुरू असताना हे धंदे चालू आहेत. अरे वा वा वा, आहे आहे, कमॉन स्माईल, <laughs> दिसली दिसली. खूप बिझी असते ती खटोळी.
हा, उलट वाट बघत बसलेली.
तर मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज मंडळी गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याच्या आपल्या तमाम जी यूट्यूबची आपली फॅमिली आहे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. गेले दोन ते तीन जर काय मित्रांनो, माझी तब्येतही खराब आहे, तुम्हाला आवाजावरून कळतच असेल तब्येत खराब झालेली आहे. आणि तब्येत खराब क होण्याचं कारण असं काही वेगळं नाही आहे, कारण कारण असं होतं की मी <laughs> स्विमिंग लावलेलं आहे, मला काही स्विमिंग येत नाही. स्विमिंग लावलं आणि दोन तीन दिवस मस्तपैकी स्विमिंगला गेलो आणि त्यानंतर मग आजारी पडलो. आजारी पडलो तर मग ताप, सर्दी, खोकला, त्यानंतर डोळा पण जरा लाल झाला आहे कालपासून. तर तेही सगळं असं चक्कर चालू झालं मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता हे नागपूरमध्ये असं कसलं तरी म्हणजे अवकाळी पावसाचं वातावरण आहे गेले तीन दिवस झालं नाही का. आज तर म्हणजे आज गुढीपाडवा आहे, आता गुढी उभा करायची आपल्याला. तर तुम्ही बघा पूर्ण ढगाळ वातावरण आहे, सकाळपासून अशी rip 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 थोडीशी सुरू झालेली आहे. त्यामुळे आता गुढीसुद्धा आपण वरती नाही का तिथे तिथे आपण उभा करणार आहेत. तर असं एकंदरीत चालू आहे. आता बघू आता घरामध्ये काय काय चालू आहे नाही का. तर हे बघा इकडे इकडे रांगोळी काढायचं सुरू आहे नाही का. ही आपली श्रावणी आहे आणि आपली ती कोमलताई, ती यांचं मस्तपैकी या दोघींचं चालू आहे इकडे. आणि हे बघा इकडे बायको मस्त तयार होऊन आता एकदम हे झाले.
चला चला आता गुढी.
तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी गुढी उभं करायची पूर्ण आपली तयारी झालेली आहे नाही का. आणि पूर्ण आता आपण तयार केलेलं आहे. या ठिकाणी मस्त असं आपण ती साखरेची घाटी, आंब्याचं तोरण, परत ते लि लिंब लिंबाचं हे पण लावले आपण, हार पण मस्तपैकी गुढीला आपण हे केलेलं आहे.
लिंबाची.
आणि आता ही पूर्ण तयारी अशी झालेली आहे. आणि एक्झॅक्टली या ठिकाणी नाही का, हे बघा या ठिकाणी आपल्याला आता गुढी उभं करायची अशी मस्तपैकी उंच आपली. आणि आता थोडंसं वातावरण पण जरा व्यवस्थित झालेलं आहे. सकाळी चालू होतं पाऊस वगैरे चालू असेल वगैरे नाही का, म्हणून आम्ही जरा वर गुढी उभा करण्याचा प्लॅन केलेला होता. पण वातावरण चांगलं झाल्यानंतर परत आम्ही आता खालती आपल्या एकदम घराच्या दाराच्या समोर आपण गुढी उभा करतोय. तर चला मग आता उभा केल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी.
तर बघा मस्तपैकी गुढी उभारलेली आहे आपण. आता मस्त पूजा पण झाली, आरती पण झाली नाही का गुढीची आपल्या. आणि इथं असं मस्त आपण उभारलेली आहे. खालून थोडंसं बांबू असा सरकत होता म्हणून आपण तीन चार अशा विटा मस्तपैकी हे लावल्यात, त्यांनीच त्याला सपोर्ट आलेला आहे. बाजूला आपले मस्त मस्त झाडं आहेत आणि या साईडला आता मस्तपैकी गुढीची एक रांगोळी पण एकदम झकास तयार होत आहे, ती तुम्हाला मी नंतर दाखवतो. हे बघा या साईडनं पण आपली गुढी कशी दिसते. हे बघा मस्तपैकी आपल्या घराच्या समोर कशी दिसते आपली गुढी.
तर हे बघा मित्रांनो, अथक प्रयत्न प्रयत्नानंतर आपल्या श्रावणी नाही का गुढीपाडव्याचा ही मस्त अशी रांगोळी केलेली, स्माइली पण बाजूला काढलाय आणि हे पूर्ण तिने काढलेलं आहे.
रांगोळी आणि ही पण बघ,
त्यामुळे श्रावला आपल्या खूप खूप thank you. आणि हे बघा, ही स्पेशल रांगोळी आजची गुढीपाडव्याची.
आणि ही पण बघ,
ही मी आणि दीदीने मिळून
या दोघींनी मिळून काढली.
हा, तर ही जी रांगोळी आहे हे आपल्या श्रावणी आणि कोमलताईंनी काढलेली आहे.
मधातला कलर कलर आणि डायग्राम मीच बनवला.
मस्तपैकी खूप छान काढलेली आहे नाही का.
हो, खूप छान.
नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला आजची स्पेशल आपली रांगोळी.
आम्ही काही चुका नाही होऊ दिला.
आणि हा आपला मनी प्लांट इकडे होता, कालपासून इकडे लावलाय त्याला. खूप सारा पैसा येणार आहे आपल्याकडे. आता मनी प्लांट असा जसा जसा वाढणार आहे तसा तसा आपल्याला पैसा येणार आहे.
बघा, आम्ही काही चुका नाही होऊ दिल्या. आम्ही चुका नाही होऊ दिल्या.
हम्म.
हो, हे घ्या प्रसाद.
तर असा आहे गुढी मस्तपैकी उभा केलेली आहे आपण.
अरे हा ये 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 घ्या,
थांबा, उजव्या हातात घेतो.
ये ना श्रावू.
तर मस्तपैकी गुढी उभा केली. आता मस्तपैकी आज चमचमीत खायला मिळणार आहे पुरणपोळी, त्यानंतर आंब्याचा रस, रस पुरणपोळी आपल्या मराठवाड्यातला स्पेशल मेनू उन्हाळ्यातला.
पुरणपोळी, पहिला आंब्याचा रस.
त्यानंतर पापुडी, भजी, आमटी. हा मस्तपैकी बेत आज आहे आपला, तो पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग तोपर्यंत आता बाकीचे कामं करू. समोरचं तोरण लावायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. चला मग.
हे बघा, यांनी आणलेत मस्तपैकी मोगऱ्याचे आणि गुलाबाचे फुलं. हे बघा, त्याचं आता श्रावणी बनवणार आहे गजरा. आणि मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवते. हे बघा, मला काही बनवायची गरज नाही, आज माझी खूप मदत होते कोमल आणि इथं श्रावणी बसलेली आहे. आणि आता आम्ही करणार आहोत नाश्ता आणि तोपर्यंत ती बनवते दाराला लावायला तोरण आंब्याचं. हे बघा, तोरण बांधून झालंय आणि यांनी छान मस्तपैकी तोरण लावले दारात आंब्याच्या पानांचं.
हे बघा, एवढं नटून ठटून गुढी उभा करून घरातल्या बायांना बघा कसे कामं असतात नाही का.
मग आम्ही कोण घरातली लक्ष्मी आहोत, लक्ष्मी
हो, पण लक्ष्मीला एवढे सारखे काम, अरे रा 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 रा. हा, पण एकंदरीत माहिती आहे का, पण बायांना हौसच असते, आपले काम आपणच करायला पाहिजे नाही का.
करावेच लागतात. आपलं घर आहे, आपल्या घरातले काम कोण करणार? कशाची?
पैसे वाचवायचे, सगळ्या गोष्टी करायच्या, पैसे खर्च नाही झाले पाहिजे नवऱ्याचे.
छान वाटायला पाहिजे की किती छान आपल्याला बायको भेटली.
मग नवऱ्याचे किती पैसे वाचवतात बघा ना.
हा, मग तुम्हाला छान वाटतंय का नाही त्याबद्दल?
हा, छान छान छान. तर असं चालू आहे आता.
छान वाटतंय का?
आज मस्तपैकी नाश्ता झाला आहे, पोहे आज पोहे खाल्ले मस्तपैकी.
नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा, नैवेद्य पण ठेवलेला आहे. हा, आणि आमच्याकडे ना शेवयाचा भात, पापडी वगैरे ठेवतात ना, करतात, पण आमच्या घरी आज कोणी खाते आणि कोणी नाही खात, त्यामुळं मग मी पोह्यांचा नाश्ता बनवलाय. पण गुढीसाठी मात्र मी नैवेद्य केलाय, बनवलाय आणि ठेवलाय पण.
चलो चलो, अभी बहुत बातें हो गई, काम करो. काम पेंडिंग है, कौन करेगा?
कामच चालू आहे.
हम्म, चलो चलो. तर हे बघा मस्तपैकी मित्रांनो, आता दुपारची झोप झालेली आहे. सकाळी गुढी वगैरे आपण मस्तपैकी उभारलेली आहे. तुम्ही आज आपण सर्व याच्यामध्ये दाखवणारच आहे आज. आणि दुपारची झोप घेतली. सकाळी तुम्हाला मी सांगितलं होतं की माझी जरा तब्येत तशी बरी नाही आहे आणि तुम्हाला माझा डोळा पण लाल दिसत असेल नाही का. एकंदरीत असा आहे, आवाज जरा हे झाला आहे, त्यामुळे मस्तपैकी आराम केलेला आहे दुपारचा. आणि आता बघू आता किचनमध्ये काय काय सुरू आहे. त्याच्यापूर्वी हे बघा, बघा हे काय हे,
आता तो
हा काय होत आहे
आता
आताच लोळत आहे. हे बघा, ही ही गाबडी माहिती आहे का, मी जोपर्यंत झोपलो तोपर्यंत मोबाईल बघत बसली आणि हिला काय धंदा लागलाय हिच्या मागं काम धंदा की ते भू भूताचे जे पिक्चर असतात ना त्याचे गेम्स डाउनलोड करायला, ते गेम्स कसे खेळायचे हे बघायला. आणि उद्या पेपर आहे, पेपर सुरू असताना हे धंदे चालू आहेत. आणि आता उद्या परीक्षा संपल्यानंतर तर काय काय धंदे चालणार आहेत आमच्या घरात कुणास ठाऊक, देव जाणे. आजकालचे लेकरं खरंच डोक्याला ताप झालेत.
होय.
नाही ताप तुम्ही डोक्याला? हां कसं काय नाही?
त्यांना दाखव,
हां काय काय
त्यांना दाखव.
तो उनको दिखाओ, उनको क्या दिखाएं, अभी जाएंगे ना उधर. तो अभी ये आराम कर रही है. बघू आपण किचनमध्ये काय काय सुरू आहे.
सगळ्या
इथं तर काहीच दिसेना झालं.
काय दिसत नाही.
भांडे काय
फुटले,
हा काहीच नाही केलं,
काहीच नाही.
नुसते भजेच खायचे काय आपल्याला?
पुरण आणि भजे. बघा ऐकू यायला आमची श्राव म्हणते काही खायला मिळणार आहे का नाही.
हा काय काय
ओ
हा. तर मी आता किचनमध्ये आले होते तर काही दिसत नाही मला, एकदम साफसूफ केलेलं दिसतंय.
हे बघा
म्हणजे काय आहे आता,
आमटी झाली आणि पुरण वगैरे पण झाले, आमटी पण झाली, भज्यांची तयारी चालू आहे. मग राहिल्यात पोळ्या.
ये क्या हो रहा है?
हे
हा बघितलं तर इथं काहीच नाही, एकदम साफसफाई वगैरे सर्व झाले. मी झोपलो तो खूप गैरफायदा घेतलेला दिसतंय.
काय काय केलं आम्ही, काय
जेवायला काही तयार नाही, भूक लागली आता.
हे बघा फक्त पुरणपोळ्या व्हायच्या.
हं? फक्त साडी न घालून नटून थटून बसून काय होतंय? का उपयोग घालायला पाहिजे काहीतरी.
बघा बरं का, आज तुम्ही पाहिले सगळ्यांनी की मी खरंच किती काम करते, तरी पण हे असं म्हणाले.
मग किती काम करते. एक तर माझी तब्येत नव एक तर नवऱ्याची तब्येत खराब आहे, डोळा असा लाल झाला आहे. काय व्यवस्थित सर्व करायला पाहिजे, फास्ट पटापट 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 पटापट, असं काहीच नाही.
काय करू, दोनच हात आहेत, दोनच आहेत हात, दोनच आहेत, जास्त असायला पाहिजे होते,
आता दोनच आहेत सगळ्या. हम्म?
फास्ट कामं झाली असती. हो ना.
तर आता नुसते भजे खायचेत मित्रांनो आज आपल्याला. बहुत नाइंसाफी है.
तुम्ही बघा बरं का, मी यांना काय देणार आहे ते खायला.
नुसते भजे, त्यासोबत पापड बी मिळते का नाही काय माहिती आता.
काहीच नाही मिळणार आज तुम्हाला, नुसते भजेच भेटणार आहे.
किती नाही, आज आज आता सगळेच बघणार आहेत आज गुढीपाडव्याच्या दिवशी नुसते भजे खाऊ घालायला बायकोला. मी तर कॅप्शनच लिहिणार आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी नुसते खाऊ घातले भजे,
बघा
नो पुरणपोळी.
बघा बरं, यांचं काही ऐकू नका, कारण की सगळं चालू आहे. आणि
काय दिख तो नहीं रहा है मुझे, पुरण किधर है?
ये क्या है?
हं?
ये
अरे वा वा वा, आहे आहे पुरण आहे, म्हणजे पुरणाची पोळी. आणि हे बघा, हे बघा, खडोळी दाखव, खडोळी दाखवतो तुम्हाला. हे बघा,
क्या हे बघा, यांचा कॅमेरा बघून घाबरली खारुताई, जवळ आलेली लांब गेली.
ही हे खारुताई खडोळी
खडुळी नाही, खारुताई.
नाही नाही खडोळी आहे. एक खडोळी तिकडे आणि एक खडोळी इकडे आहे. एक ही खडोळी दुसरी. Smile please, come on smile. दिसली दिसली. ही दुसरी खारुताई खडोळी
काय पण माझ्यावर असा अन्याय नका करू, कुठल्या पण उपमा नका देऊ मला.
खडोळी नाही, ही खडोळी आहे. आम्ही हिला कधी कधी म्हणत असतो खडोळी. मला तुम्ही बघू शकता, मी बोलता बोलता पण डोळा कसा हे होतो.
आणि यांनी चष्मा लावायला पाहिजे का नाही ते पण सांगा यांना.
चष्मा लावून काय होते, घरामध्ये काळं काळं दिसतंय,
काय होते
काळं काळं दिसतंय. लोक म्हणते ना स्टाईल मारायला, घरात पण चष्मा घालत असते का मग?
आता तर माहितीये ना आपल्याला काय प्रॉब्लेम आहे तो.
बरं, एकंदरीत असं आहे. अति अंधश्रद्धा सगळी, एकमेकाचे डोळे बघितल्यानंतर डोळे येत असतील असं थोडी असते.
बघा बरं.
आले तर आले. तुम्ही चष्मा घातलाय ना, फिल्टर लावलं एक मध्ये असं डायरेक्ट दूरदृष्टी नाही. तर असं आहे.
आता करू का स्वयंपाक?
तर हे बघा आमटी, ऑल फेवरेट आपली नाही का, नववाडी स्पेशल. म्हणजे म्हणल्यापेक्षा आमच्या मामींच्या हाताची चव थोडी तरी येईल असं वाटतंय मला आज, कारण आता लेकीमध्ये थोडासा तरी हे आलेला असेल गुण, तो आज बघू आपण येते का नाही. दरवेळेस येतो म्हणा, आता आज माहीत नाही, काम व्यस्तता वगैरे जे काय असेल ते. तर असं एकंदरीत चालू आहे. मला वाटतं अजून एक दीड घंटा लागेल साधारणतः जेवायला, जेवण तयार व्हायला वगैरे.
नाही, अर्धा पाऊण तास लागेल.
तर बघूया. खा अरे खडुळी परत आली, तुम्हाला दाखवतो अजून.
आता तुम्ही अस तुम्ही असाल का बघायला काय?
ते बघा, झूम करून दाखवले तुम्हाला आता. तिथे आम्ही असा नाही का जशी शिल्लक चपाती भात वगैरे काही राहिलं का आम्ही असं तिथे ठेवतो आणि मग ते रोज येते, कधी पण जसं वेळ भेटला तिला नाही का. खूप बिझी असते ती खडोळी.
हा, उलट वाट बघत बसलेली असती.
हो, मग तेवढ्या बिझी शेड्यूलमध्ये मग भूक लागली.
बिझी वा.
हां बघा, ते आता मस्तपैकी हातात घेऊन घेऊन खात आहे, किती छान आहे. याच्यासाठी तरी एखादा लाईक आमच्या व्हिडिओला करा, कॉमेंट करा छानपैकी. एवढं सुंदर आम्ही तुम्हाला दाखवतो. हे बघा, आहे का नाही खतरनाक आपला.
बरं, आज पोळी खायची. आता
तुझ्या आता खूप सारं काम आहे.
आता पुरणपोळी करायचे.
हम्म, हे काय
खाण्याचा सोडा
यांनी
याने भजे चांगले होतात
यांनी फजे फुगतात.
आणि भरपूर सारं तेल पितं
हो,
आणि मग ते तेल पिलं त्यांनी की ते भजे आपल्याला आवडतात.
आता हिचं काम चालू आहे, तिला आपण काम करू देऊया.
हो हो, पुरणपोळी खायची असेल हम्म.
कामात कुठलाही डिस्टर्ब नको, नाही तर मग पुरणपोळी आपल्याला कडू लागेल.
हम्म. करू का मग आता मी?
तर चलो फिर करा.
बाय.
हे बघा मित्रांनो, माझं एवढं दुखायलंय, मी आराम करत होतो, मला आरामानं बसू पण दिलं नाही या ठिकाणी. आणि आता हे भजे तळायचं काम धंदे मला सोपवले बघा.
हा,
किती नाइन्साफी आहे, माणसाला जरासा आराम पण नाही करू देत आहे. तब्येत वगैरे जी काही आपली कळायला नंतर हे भजे तळायचं काम नाही नाही.
चुकीचं आहे, चुकीचं आहे का?
हे आता हे बघा, हे आता मी व्हिडिओ शूट करायला चालू केलाय तर मग हे घेतले, नाही तर म्हणे हा या चला भजे फुकट असेच खायचे का मग.
नाही बरं का. हो, साधी साधी भोळी बायको आहे नवरा बायको
हे असं आहे बघा, साधी भोळी नाही आहे, बहुत चॅप्टर आहे. हे असं आहे बघा. आता हे नाही का बहुत माझ्यावर म्हणजे नाइन्साफी माझ्यावर अत्याचार होता या ठिकाणी.
बिचारे बिचारे
तर असं झालंय आता. आता करतो आता बघा, आता जेवायचं का नाही धमकी दिलेली आहे आता याच ठिकाणी मला, त्यामुळे आता मला हे काम करावंच लागेल.
जायचं का नाही?
काही रडत पडत दुखत थकत जरी असेल तरी आता करावंच लागेल.
त्यांच्या चेहऱ्यावरचा स्माईल बघून खरंच वाटतंय.
दुखायले हो, खूप दुखायले, काय सांगू आता. आता रडू रडू नाही शकत. सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे आणि आता नैवेद्य जो आहे तो ठेवलेला आहे गुढीला आपल्या.
पुरणपोळीचा
चांगल्या पाया पड बरोबर. देव हिला सुबुद्धी देव. नवीन वर्षामध्ये ही भांडू नये,
ऑलरेडी खूप सारी देवाने मला सुबुद्धी दिलेली आहे.
हा झगडा भांडणं फिरणं काही करू नये हिनं, काही मागणी करू नये जास्तीचे साडेआठ उड्या नाही का, ते सगळं काही करू नये, अशी सुबुद्धी दे गुढी देवी हिला.
मी कधी मागते हो. चला आता
तर हे बघा मस्तपैकी गुढीपाडव्यानिमित्त आपलं जेवणाचा जो बेत आहे तो बेत बघा तुम्ही. मस्त पुरणपोळी आहे, रस आहे, आमटी आहे, भजी पापडी आणि भात बी आहे. आणि मस्तपैकी आता हे खायचं आहे आपल्याला. तर चला मग आता आम्ही सर्वजण जेवण करतो. आणि हे बघा आमची पंगत या ठिकाणी बसलेली आहे आणि आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो.
या जेवायला सगळेजण.
तर चला तर चला तर मित्रांनो, आता दिवस मावळलेला आहे आणि आता आपल्याला गुढी उतरवायची आहे.
सहा वाजलेले आहेत.
गुढी आपण नारळ गुढीला ओवाळून आपण नारळ फोडूया आणि मग गुढी आपण उतरूया. थोडंसं निघालं पाणी. वा वा वा, छान निघाले नारळ.
छान. हा प्रसाद ठेवा.
हम्म प्रसाद ठेवू आपण गुढीला आणि आपण गुढी उतरवायचं कार्य सुरू करूया मित्रांनो. खूप कमी पाणी निघाले.
नाही होतं पाणी, हे बघा खाली सांडलेलं सांडलंय आणि म्हणतात कमी होतं पाणी.
छान.
होय पकडू का मी? पकडू का?
नाही मुंग्या
या मुंग्या ना मला वाटते प्रसाद वगैरे खायला आल्यात की काय.
नाही, मुंग्या वर चढल्या बहुतेक.
अरे मग ते आपल्या गुढीचा हार खायला गेल्यात की काय?
हा जो हार लावलाय ना वरती,
आ हो मी तरी म्हटलं. आणि बरं ते आम्ही बाहेरूनच बघितल्या, पण मला वाटलं हे नैवेद्य खायला आले की काय.
बहुतेक वर गेलेल्या आहेत.
<laughs> वास कसा गेला त्यांना?
स प्रथम दर्शनी दिसत आहे.
ओके कमालच आहे बरं का पण.
कमाल म्हणजे कमालच असते यार, म्हणून तर सगळीकडे धमाल असते, समजले का?
गुढी किती छान प्रसन्न वाटतंय ना गुढी असल्यानंतर.
ही बघा, आणि आपलं अझम्पशन बरोबर होतं तर. आणि हे आपण पहिल्यांदाच आपल्या इथे गुढी उभारलेली आहे.
हो.
दरवर्षी गावाकडे असते आपल्या. आता आम्ही गुढी उतरवतो तुम्हाला. चला मग.